Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. बंधूंनो, मध्ये 2-3 दिवस आमचे व्हिडिओ होऊ शकले नाही. मी दिल्लीला काही महत्त्वाच्या कामाने गेलो होतो, कोर्टाच्या कामाने, आणि त्याच्यामुळे ते शक्य झालं नाही. परंतु त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. तसं दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलसाठी फारसे कुणीच नाही, मी एकटाच असतो आणि मी एकटाच त्याच्यावरती करत असतो. त्याच्यामुळे अशी काही मोठी टीम नाही. जर तुम्ही रवीश कुमार किंवा वेगवेगळे जे यूट्यूबचे चॅनल लोक चालवतात त्याच्यात फार मोठ्या संख्येने लोक काम करत असतात. अनेक लोक बातम्या बनवतात, अनेक लोक रिसर्च करतात, अनेक सर्वच्या सर्व तयार केलेलं मटेरियल तिथे देत असतात त्यांना आणि त्यांचं काम तेच असते. पण इथे मला संपूर्ण दिवसभर व्हिडिओ बघणे, त्याच्यातलं आपल्यासाठी कोणतं महत्त्वाचं आहे, आंबेडकरी समाजातून त्याला त्याचं महत्त्व किती आहे, या सर्व गोष्टीचा मला अंदाज बांधून त्याच्यावरती मग नंतर मला काहीतरी भाष्य करायचं असते. त्याच्यामुळे निश्चितच तेवढा वेळ बरेचदा सापडत नाही. त्याच्यामुळे बरेचदा सकाळचे व्हिडिओ दुपारपर्यंत होतात, दुपारचे संध्याकाळपर्यंत होतात, अशा पद्धतीचा हा सर्व प्रकार असतो. चला, तरी काही हरकत नाही. आणि आज ज्या पद्धतीच्या ज्या घडामोडी झाल्या त्याच्याकडे आपण थोडंसं लक्ष देऊया. आज तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की सेन्सेक्स आणि जे शेअर मार्केट इतकं ढासळलं की त्याच्यामुळे जवळपास 10 लाख करोड एवढं मोठं नुकसान या देशात झालं. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की 10 लाख करोड कोणाला म्हणतात, कशाला म्हणतात, आणि एवढं मोठं नुकसान होणं त्याच्या मागचे अनेक कारणं अनेक लोकांनी त्याच्यात हे केलेले. आणि ते अनेक कारणामध्ये असंही त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने चायनानी मोठ्या प्रमाणामध्ये एलन मस्कनी तयार केलेले जे काही सॉफ्टवेअर्स होते आणि त्याच्यामध्ये ChatGPT ला मात करणार आणि त्याच्यापेक्षा एकदम 1/4 किमतीत किंवा अत्यंत सर्व लोकांना परवडेल अशा पद्धतीचे सर्व सॉफ्टवेअर आणि बनवलेले आहेत चायनाने आणि ते मार्केटमध्ये ते आणलेले आहेत त्यांनी, आणि त्याचं नाव आहे दीपसिक R1 म्हणून ते आहेत. आणि ते काही ठिकाणी त्यांनी फ्री अवेलेबल केलेले आहेत. आज तुम्ही ChatGPTचे जर तुम्ही पाहिले सबस्क्रिप्शन करायसाठी तर 4-4, 5-5 हजार रुपये तुम्हाला द्यायचे आहेत. आज 4-4, 5-5 हजार रुपये जर संपूर्ण विश्वातून लोकांना आलं तर अमेरिकेला किती मोठं प्रॉफिट होईल आणि निश्चितच तिथले जे व्यापारी आहेत त्या लोकांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल. तर ते होऊ नये किंवा त्याच्यासाठी आज चायनाने ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये उडी मारली आणि आज ज्या ज्या संशोधनातनं चायना सर्वात पुढे आलेला आहे, तो निश्चितच एक फार मोठी झेप म्हणता येईल. तुम्हाला एक लक्षात घेण्याची बाब आहे की अमेरिकेने एवढ्या वर्षात जेवढे कुठल्या तिथे अध्यक्ष झालेत त्या सर्व लोकांनी वारमध्ये खूप जास्त इंटरेस्ट घेतला आणि त्यांचा पैसा मोठ्या प्रमाणामध्ये वारमध्ये गेला. तो मग यावेळेस इस्रायल असो की अजून कुठे असो आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी किंवा चायनामध्ये जे काही युद्ध आपल्या याच्यात सुरू होतं रशिया सोबत आणि यांच्यासोबत जे युद्ध होतं, तर त्याच्यातही त्यांनी मोठा पैसा त्याच्यामध्ये टाकला. म्हणजे फक्त आपली एकदा वर्चस्व ठेवायसाठी त्यांनी हे सर्व कामं आणि मोठ्या प्रमाणात शस्त्र निर्मिती त्यांनी केलेली आहे. परंतु ते सर्व बुद्धाच्या प्रिन्सिपलच्या विरोधात आहे. आणि मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की आम्हाला डोनाल्ड ट्रम्प याच्यासाठी आवडतो की थोडंसं त्यांनी युद्ध समाप्ती केलेली आहे, जे बुद्धिझमचा बेस आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्याची हे करतो. आणि चायनाने मात्र कुठल्याही युद्धामध्ये भाग घेतलेला नाही, त्याच्यामुळे आपल्या लोकांची प्रगती करण्यात आली आणि मोठ्या प्रमाणामध्ये संशोधन करून त्यांनी इथल्यापेक्षा म्हणजे अमेरिकेपेक्षा स्वस्त याच्यात तीच टेक्नॉलॉजी वापरून किंवा त्याच्याही पेक्षा चांगली टेक्नॉलॉजी कशी बनवता येईल त्याच्यासाठी त्यांनी सातत्यानं प्रयत्न केलेले आहेत. तर त्याच्यामुळे निश्चितच ते हे आहे सर्व आणि त्याच्यामुळे एक मोठ्या प्रमाणामध्ये एक यावेळेस शेअर्स डाऊन झाल्याचं बोलल्या जाते. आता तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की ज्या पद्धतीने शेअर्स वाढले होते ते सर्व आर्टिफिशियल होतं आणि आर्टिफिशियल असल्यामुळे त्याचा सर्वात मोठा जर फटका कोणाला बसला असेल तो अडाणीला बसला. आज अडाणीची अवस्था इतकी बेकार आहे की आता आमचं 2 तारखेला एक अर्थ आपलं बजेटवरती आज आमचं सेशन सुरू होईल आणि त्याच्या आधी हे एवढी घसरण, त्याच्यामुळे हा निश्चितच आमच्या याच्यावरती अर्थशास्त्रावरती फार मोठा फरक पडेल. देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक संकट येण्याची शक्यता मोठ्या हे होत आहे, वर्तवण्यात येत आहे. आणि आमच्या देशामध्ये ज्या ज्या लोकांनी, विदेशी लोकांनी जे गुंतवणूक केलेली होती ती त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विड्रॉ केल्याची बाब आहे. त्याच्यामुळे पुन्हा एक धोका आहे. एकीकडे अडाणीचं जे काही जे होतं वर्चस्व, BJPचा पूर्ण पैसा अडाणी वापरत होता, ते मात्र आता अडाणी जर अमेरिकेमध्ये त्याला वॉरंट निघालेलाच आहे. समजा जर वॉरंट एक्झिक्यूट झाला आणि सर्व काही व्यवस्थित झाले तर त्या दुसऱ्याच त्याच महिन्यामध्ये BJPचं गव्हर्नमेंट कोसळल्याशिवाय राहणार नाही. कारण BJPमध्ये दोन सरळ सरळ पक्ष फ्रिक्शन होतील, एक एकीकडे होईल, एक अडाणी आणि अडाणीच्या विरुद्ध. असे जर झाली तर काँग्रेसला फार मोठ्या प्रमाणात फायदा होईल. काँग्रेस एखाद्या कुठल्या तरी मोठ्या पक्षाच्या मागे एक आपलं पाठबळ लाभेल आणि BJPचे दोन तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीचा तुम्ही तुमचा जो कारभार होता आणि ज्या वर्षाने तुम्ही 11 वर्ष ज्या पद्धतीने तुम्ही खेळत आहात, तर निश्चितच कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणामध्ये तो फरक पडेल. यावेळेस यंदा मी आता दिल्लीतून आल्यानंतर मला कळलं की अनेक लोक यावेळेस काँग्रेसला तिथे मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं मत हे वाढणार आहे, मतदान वाढणार आहे. आता किती जागा कोण जिंकू शकेल हे सांगणं मात्र अवघड आहे, परंतु फार मोठ्या प्रमाणामध्ये जिथे दलित वर्ग, मुसलमान आणि मायनॉरिटीचे लोक या आम आदमी पार्टीला जोडलेले होते ते निश्चितच यावेळेस दूर होतील आणि यावेळेस BSPचा कोणत्याही कॅन्डिडेटला फारसं काही महत्व नसल्यामुळे यावेळेस निश्चितच काँग्रेसला त्याची मदत होईल असं चित्र तुम्हाला सर्व पाहायला मिळते आहे. आज पुन्हा आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीचं विड्रॉल झालं, म्हणजे फॉरेनचा जेवढा पैसा गेला त्याच्यामध्ये महत्वाचं कारण म्हणजे मोदी सरकारची जी हे आहे, म्हणजे जी आयडिओलॉजी आहे, म्हणजे नफरत, म्हणजे प्रत्येकामध्ये द्वेष निर्माण करणं, प्रत्येक इलेक्शनच्या मध्ये लोकांमध्ये कुटू कुटू द्वेष मुसलमानांच्या बाबतीत, याच्या जाती जातीच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने आणि सुसाट बोलत असतात त्याच्यावरती कुठलाही लगाम नाही. त्याच्यामुळे आणि लोक त्यांना उत्तर याच्यासाठी देत नाही की यांच्याकडे सर्व यंत्रणा आहेत, हे जर केलं तर ते यंत्रणा तुम्हाला पुन्हा त्याच्यामध्ये तुम्हाला भोगावं लागेल, अशा पद्धतीची स्थिती आहे. तर चला आपण बघूया आज आमच्या दैनिक बहुजन सौरभमध्ये महत्वाच्या काय काय गोष्टी आहेत. एक धनखड तुम्हाला माहिती आहे की संसदेच्या याच्यामध्ये लोकशाहीमध्ये व्हीप हा खासदारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला गदा आणणारा एक आमचे स्पीकर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी सांगितलं की, आणि बरोबरही आहे, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये हे होत आहे की एखाद्या याच्यानी जर व्हीप पार्टीने केलंय तर तुमच्या पार्टीतल्याच काही लोकांना जर पटत नसेल तर त्यांना बोलण्याची तुम्हाला हे नसते, मुभा नसते. त्याच्यामुळे तुमच्या लोकशाहीमध्ये ज्या खऱ्या अर्थानं जे तुमचं डिस्कशन झालं पाहिजे, जे बोलता आलं पाहिजे ते मात्र होत नाही. दिल्लीत निवडणुकीत आपचे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आप मोठ्या प्रमाणामध्ये हे करतायत, म्हणजे BJP वरती हल्ला करतायत, परंतु यावेळेस मात्र ते सांगता येत नाही. याच्यात अत्यंत महत्वाची बाब म्हणजे शरद पवारची जी पार्टी होती त्यांचं त्यांना समर्थन आहे. अशा वेळेस करू नये, त्यांनी आता गप्प बसावं. शरद पवारांनी आतापर्यंत कधी BJPला समर्थन करते, कधी कुणाला समर्थन करते. आज स्वतःच आपल्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतली त्यांनी आणि आता काही गरज नव्हती की हे सर्व कामं करण्याची. त्याच्यामुळे आज त्यांनी जी आपली क्रेडिबिलिटी हलवली, गमावली, याच्याच कारणामुळे असेल. अमेरिकेला हरवणारे लियांग वेंगफेन यांनी ज्या पद्धतीचा जो नवीन सॉफ्टवेअर तयार केलेला आहे डीपसीक, त्याच्यामुळे आज ज्या पद्धतीने ChatGPTला मार देण्यात आला आहे, त्याच्यामुळे आज त्यांच्यावरती अमेरिकेवरती मोठं एक संकट कोसळल्यासारखं तुम्हाला म्हणता येईल. धार्मिक कार्यक्रमात स्टेज कोसळून झालेल्या दुर्घटनेत 7 लोक मृत्यू पावल्याची बातमी आहे. उत्तर प्रदेशात ती बातमी आहे. एका जैन निर्वाण उत्सवाचं आयोजन सुरू होतं आणि त्याच्यामुळे ते स्टेजच कोसळलं आणि संपूर्ण तिथे 7 लोक मृत्युमुखी पडले. स्वराज्य संस्थाच्या निवडणुका पुन्हा लांबणीवरती. आता जिथे जिथे महापालिकांच्या ज्या निवडणुका होत्या त्या मात्र अजूनपर्यंत दिल्ली सरकारने त्याला क्लिअर केलेलं नाही आणि वेगवेगळ्या कारणासाठी त्यांनी आपले ते थांबवून ठेवलेले आहेत. 46 कोटीची बिले, अवैध राखेचे साठे, एका पोलिसाकडे 15 JCB आणि 100 हायवा. सुरेश धस बीड जिल्ह्यातली बाब आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये परळी तालुक्यातली परळी ग्रामीण याच्यातली ही बातमी आहे. आज त्याच्याच बाजूला श्रीलंकन नौदलाच्या गोळीबारात 5 भारतीय मच्छीमार जखमी झालेले आहे. तुम्हाला माहिती आहे की इंडियन भारतीय लोक श्रीलंकेच्या बॉर्डरपर्यंत जाऊन तिथे मोठ्या प्रमाणामध्ये मासेमारी करतात आणि त्याच्या बॉर्डरमध्ये गेल्यानंतर ते निश्चितच मध्ये कधीतरी त्यांच्यावरती अशा पद्धतीचे हल्ले होत असतात. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या ग्रेस गुणामागे प्रक्रियेमध्ये बदल. आता पहिले कसं होतं की तिथे जाऊन त्या यांना जो गुण देत होता त्यांना तिथे नेऊन द्यायचं होतं, परंतु आता त्यांनी ऑनलाईनची पद्धत केल्यामुळे अनेक ठिकाणी अनेक पोरांना त्याचा फायदा करता येईल किंवा तेही लोक पार्टिसिपेट करता येईल. आज पान 2 वरती बघूया. आजचं आमचं टायटल आहे सत्यशोधक समाजाचे समाजातील अर्थ अडथळ्यामध्ये मात करायची आहे. जे काही अडथळे असतील सत्यशोधक समाजामध्ये त्याच्यावरती तुम्हाला मात केल्याशिवाय पर्याय नाही. आजचा आमचा अग्रलेख आहे पोलीस तपासाचा घोळ. ज्या पद्धतीने आता बीड आणि इथे वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीने त्यांनी एक मोबाईल हे केलेले व्हॅन, या सर्व याच्यातनं या काहीतरी त्याच्यातनं निष्पन्न होईल असं काही लोकांना अजूनपर्यंत वाटत नाही. आणि त्याच्यावर त्या आधारित की ज्या पद्धतीने आमचा तपास पोलिसांनी करायला पाहिजे त्या पद्धतीने मात्र होत नसल्यामुळे अनेक गोष्टी लोकांच्या लक्षात आलेल्या आहे. शेख अली खानला आतामध्ये ज्या पद्धतीने त्यांचा फोटो आणि याच्यामध्ये अनेक लोकांनी आपापले प्रतिक्रिया दिलेल्या आहे, हे व्हायला नको. आज आमची नवीन एक मालिका सुरू झालेली आहे, लता प्रतिभा मधुकर म्हणून. स्त्री दास्याचा तुरुंग फोडते ही स्त्री. आज त्याच्याखाली महाराष्ट्रीयन स्त्री मुक्ती चळवळीचा प्रारंभ विदर्भातच झाला होता. याच्यावरती एक दैनिक बहुजन सौरभकडनं एक मोठा लेख आहे.
सरकारच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमात दलित वस्ती भेट दूध समतेचे, म्हणजे अशा पद्धतीची संकल्पना EZ Khobragade ज्यावेळेस ते कलेक्टर होते त्यावेळेस त्यांनी 14 ऑक्टोबर 2008 रोजी असे पत्र काढले होते आणि त्यांची जी संकल्पना होती त्यांना असं म्हणायचं आहे की समजा जर ते इम्प्लिमेंट झालं असतं तर आज अशा मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात गरीब लोकांना त्याचा फायदा झाला असता. याच्याच खाली देवीदास राऊत यांचा हा लेख, अहिंसेत रत बुद्धाचे शिष्य, एका सुंदरशी कथा आहे आणि एका लाकूडतोड्या पुत्राची गोष्ट तुम्हाला निश्चितच आवडेल, वाचनीय आहे. आज त्याच्याच खाली विद्या मानकर हिचा हा लेख की गहू आपण ज्यावेळेस धुवून त्याच्यातली माती काढतो किंवा लहान पहिले स्त्रियांना वेळ होता, नोकऱ्या करत होत्या, त्यावेळेसची जी प्रक्रिया होती आणि त्याच्यानंतरचा तो झालेला बदल आणि अजूनही स्त्रियामध्ये ती जी पद्धत आहे ती अजूनही रुजलेली असल्याचा सुंदरसा लेख आज आम्ही त्याच्यात मांडलेला आहे. आंबेडकरी चळवळीसाठी सर्वस्व अर्पण करणारे राजू बोरकर यांचा हा लेख अत्यंत मार्मिक आहे आणि त्यांनी अनेक पैलूंनी त्यांनी अभ्यास करून हा लेख लिहिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आज जी अवस्था आहे त्याच्यामध्ये सर्व लोकांनी पुढे यायला पाहिजे. आजचं पान 3 वरचं टायटल आहे, मन मोकळ्या मन ओळखणाऱ्यापेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपवणूक आयुष्यभरासाठी असते. अत्यंत महत्वाचं आहे. आम्हाला पुन्हा विषमतेचे डोळे लागले आहेत का? आज याच्यावरती तुकाराम माने यांचा हा लेख आणि खरोखर ज्या पद्धतीने BJP आणि हे सर्वच्या सर्व देशात चाललेले आणि ज्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय लेवलवरती आमची बदनामी आणि ज्या पद्धतीचं आमच्या विरोधात अनेक गोष्टी होत आहेत त्याच्यामुळे निश्चितच आजचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज अनंता थन एक कुछ तो कहोंगे हम, ॲडव्होकेट आनंद केळकर यांच्या अनेक गोष्टी तुम्हा सर्व लोकांना आज लक्षात येईल की त्यांच्या त्या कादंबरीतून त्यांनी अनेक महत्वाचे उद्दिष्ट केलेले आहेत. हेच आमचे मित्र आज विनायक जामगडे यांचा सुद्धा एक सुंदरसा लेख की जेव्हा OBC लोकांना आरक्षणाच्या बाबतीमध्ये बाबासाहेबांनी हे म्हटलं होतं तेव्हा तिथे एक मोठा मोर्चा गेला आणि बाबासाहेबांनी म्हटलं की आम्हाला आरक्षण फारक्षण नको आहे आणि आज त्याचे परिणाम मात्र ते भोगताना दिसत आहेत. असा हा सुंदरसा लेख. एक भासमान भूतकाळात भटकणारे भामटे, एक हेमंत टाले याचा हा सुंदरसा लेख तुम्हाला निश्चितच आवडेल. बाप शेतात काम करतो आणि पत्नीला शहरात मुलांच्या शिक्षणासाठी भाड्याची खोली करून राहण्याची व्यवस्था करतो. लोकवन गव्हाची पोळी पाहिजे तितके नरम मुलायम नसते म्हणून बाप सरबती गव्हाची पेरणी करतो, अर्थात वर्षभर लागणारे धान्य डाळी उपलब्ध करून देतो. अशी एक सुंदरशी कथा हेमंत टाले यांची अत्यंत वाचनीय आहे.
आज त्याच्याच खाली संवेदनशील समाजातील सक्षम लोक एका रुग्णवाहिकेची सोय करू शकत नाही, अशा पद्धतीचा एक अरुण निकम याचा हा लेख. आज पान 4 वरती बघूया. दोषी नसताना व्हॅटचा दुबार टॅक्स भरला, परत कधी मिळणार, ज्ञानेश्वर रक्षक यांचं म्हणणं. अनेक दिवसापासून ते सातत्यानं म्हणत असतात. आज पान 4 वरती दुसरा राष्ट्रीय सेवा योजना शिबिरात मूळ हेतूच राष्ट्र उभारणीचा आहे, डॉक्टर प्रमोद लेंडे खैरगावकर यांचं प्रतिपादन. आज विविध संघटनाकडून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. त्याच्यामध्ये संवादी संविधान पराग परिवार, मा जिजाऊ सार्वजनिक वाचनालय, अभंग उच्च प्राथमिक शाळा, मातोश्री मैनाबाई शाळा, व्यसनमुक्तीच्या संकल्पनाचे राष्ट्रध्वजवंदन, महाराष्ट्र कामगार कल्याण केंद्र कोराडी, उच्च प्राथमिक शाळा कोलार, मधुरांगण वयोवृद्ध dementia care centre, Maharashtra officer forum, Suvarnanagar महिला. त्याच्या शेजारी अत्यंत महत्वाचे बोधिवृक्षाचा 35वा जन्मदिवस साजरा करण्यात आलेला आहे. आज MS Jambhule यांच्या काव्यसंग्रहाचे 1 फेब्रुवारीला प्रकाशन होणार आहे. एक राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक ते शिक्षकेतर पुरस्काराचे उदय धकाते सन्मानित करण्यात आलेले आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोजप्रमाणे मी पण आज विनंती करेल की जे जे सर्व आम्ही PDF तुम्हाला पाठवत असतो त्या सर्व जास्तीत जास्त लोकांना कशा मिळतील याच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहिलं पाहिजे. कमीत कमी नाही काहीतरी तुम्ही मोठ्या प्रमाणात PDF द्या, जेणेकरून सर्व लोक ते वाचतील. तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांचे सर्व विचार घरोघरी पोहोचावे हेच आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. तरी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सातत्यानं ते हे काम आमचे करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण. जय भीम.